नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आणतच असतो. त्यामध्येच मंडळी आज आपण वजन कमी करण्यासाठी अर्धा तास व्यायाम करावा की अर्धा तास मॉर्निंग वॉक करावा. तर मंडळी यामध्ये आता आपण बघायला गेलो तर वजन कंट्रोल करण्या ठेवण्यासाठी आणि फिट राहण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी किंवा असंही म्हणूया की परफेक्ट दिसण्यासाठी महिला असो वा पुरुष वेगवेगळ्या गोष्टी करतात. चालणं, धावणं, सायकलिंग, योगा, स्विमिंग अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी लोक करत असतात. महत्त्वाची बाब म्हणजे ह्या गोष्टींना शारीरिक आरोग्य तर चांगलं राहतंच, सोबतच मानसिक आरोग्यही चांगलं राहतं. पण असेही काही लोक आहेत ज्यांना ह्या गोष्टी करण्यासाठी वेळ मिळत नाही. काहींना प्रश्न पडतो की वजन कमी करण्यासाठी तीस मिनटं चालणं योग्य ठरेल की योगा करणं. म्हणजे की वजन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब ठरते ती म्हणजे कॅलरी बर्न करणं. यासाठी मग आपण योगा करा, वॉक करा किंवा रनिंग करा. उद्देश हाच हवा की कॅलरी बर्न व्हाव्यात. आता व्यायामाच्या प्रकारानुसार या कॅलरी बर्न करून होण्याचं प्रमाण ठरतं. आपल्याला जर केवळ शरीरातील चरबी कमी करायची असेल तर यासाठी योगा फायदेशीर ठरेल की वॉक, असा प्रश्न असेल तर दोन्हीची फायदे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी आता सगळ्यात प्रथम आहे योगा करण्याचे फायदे. भारतात फार पूर्वीपासून योगाभ्यास केला जातो. योगाच्या माध्यमातून शरीरातील वेगवेगळ्या समस्या दूर करण्यास आणि फिट राहण्यास मदत मिळते. योगा केल्याने शरीराची शक्ती वाढते, लवचिकता वाढते आणि तणावही दूर होतो. इतकंच नाही तर वजन कमी करण्यासही योगा मदत करतो. योगा केल्याने स्नायू मजबूत होतात आणि यांचा आकार वाढतो, तसेच शरीराची लवचिकताही वाढते. योगाभ्यास केल्यासने खेळामध्ये प्रदर्शन सुधारण्यास देखील मदत मिळते. योगामुळे स्ट्रेस कमी होतो आणि चांगली झोप लागते. नियमितपणे योगा केल्यास वजन कमी होतं आणि कंट्रोलमध्ये राहतं. नेहमी योगा केल्यास पाठदुखी, कंबरदुखी, जॉईंट्समधील वेदना दूर होण्यास मदत मिळते. आता मंडळी तीस मिनटं योगाने किती कॅलरी बर्न होतात? दिवसाला जर तुम्ही तीस मिनटं योगा केला तर किती कॅलरी बर्न होतात? आता महत्त्वाचा मुद्दा आहे की तीस मिनटं योगा करून किती कॅलरी कमी होऊ शकतात. हार्वर्ड हेल्थचा एका रिपोर्टनुसार एकशे पंचावन्न पाऊंडच्या व्यक्तीने तीस मिनटं हठ योगा केल्याने एकशे चौवेचाळीस कॅलरी म्हणजे की एकशे पंच्याऐंशी पाऊंडच्या व्यक्तीच्या एकशे अडुसष्ट कॅलरी आणि एकशे पंचवीस पाऊंडच्या व्यक्तीच्या साधारण एकशे वीस कॅलरी बर्न होऊ शकतात. आता वॉक करण्याचे फायदे. स्वतःला फिट राह ठेवण्यासाठी वॉक करणं हा एक सगळ्यात परफेक्ट आणि सोपा व्यायाम मानला जातो. रोज काही मिनटं वॉक करून शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहू शकतं.
अशात रोज चालण्याचे काय काय फायदे होतात आता हे पाहूयात बरं. तर रोज तीस मिनटं पायी चालला तर हाय बी पी आणि बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होतं, ज्यामुळे हृदय निरोगी राहतं. जर आपण खूप जास्त तणावात राहत असाल तर रोज वॉक केल्याने फार गरजेचं आहे. असं केल्याने मन शांत राहतं आणि मूडही चांगला राहतो. वजन कमी करण्यासाठी पायी चालणं हा सगळ्यात चांगला व्यायाम मानला जातो, कारण यात वेगळी काही मेहनत करावी लागत नाही. जेवण झाल्यावर चालण्याने Blood Sugar लेवल नियंत्रणात राहते आणि यामुळे diabetes चा धोका कमी होतो. नियमितपणे पायी चाललं तर जॉईंट्समधील वेदना देखील कमी होतात, ज्यामुळे हाडासंबंधी ऑस्टियोपोरोसिसचा आजाराचा धोका देखील कमी होतो. आता आहे किती कॅलरी कमी होतात, तर मंडळी टी ओच्या एका रिपोर्टनुसार तसं कॅलरी बर्न करणं फिटनेस स्पीड, वजन ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असतं. पण शरीराचे वजन आणि चालण्याच्या स्पीडनुसार सांगायचं तर जवळपास तीस मैल प्रति तासात एक व्यक्ती एकशे सत्तर कॅलरी बर्न करू शकतो. ब्रिस्क वॉकमध्ये एक व्यक्ती एकशे पंच्याहत्तर कॅलरी बर्न करू शकतो. जास्त वेगाने चालला तर एकशे पन्नास ते दोनशे वीस कॅलरी बर्न होऊ शकतात. तर मंडळी अशा स्वरूपात तीस मिनटं योगासन आणि तीस मिनटं मॉर्निंग वॉक यामध्ये वजन कसं कमी होतं आणि किती कमी होतं या संदर्भातली ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे करण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.